राज्य सरकारच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचं नवीन वर्षासाठीचं सत्र आजपासून सुरू होत आहे. उन्हाळी सुट्ट्यांनंतर शाळा उघडणार असल्यानं मुलांमध्ये कमालीचा उत्साह दिसून येतोय. काही ठिकाणी विद्यार्थ्यांचं औक्षण करून तर काही ठिकाणी फुलं देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं जात आहे. बीड जिल्ह्यातल्या स्वामी समर्थ बालसंस्कार केंद्रातही विद्यार्थ्यांचं गुलाबाचं फूल देत स्वागत करण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या वसंतराव चौगुले शाळेमध्ये मुलांचं औक्षण करून, फुलांचा वर्षाव करून, ढोल ताशाच्या गजरात शाळेचे मुख्याध्यापक, संचालक आणि कर्मचाऱ्यांनी जल्लोषात स्वागत केलं. जालना जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेसह सर्व खाजगी शाळा आजपासून सुरू झाल्या. सिंधी काळेगाव इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना पुस्तकाचं वाटप करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर.